नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी खमंग आमरसपुरीचा बेत करणार आहे, त्याच निमित्ताने रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिला मी आंबे काढून घेते आणि फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे थंड होतील. चला आता फ्रीजमध्ये ठेवते थंड होण्यासाठी. आंबे ठेवले आहेत. त्यानंतर मी पुऱ्यांसाठी पीठ मळायला घेते लगेचच, तोपर्यंत आंबे आपले थंड होतील. तर ह्यात ना मी कसुरी मेथी घालणार आहे, म्हणजे पुऱ्या मस्त टेस्टी होतील. तर हे बघा, चवीनुसार मीठ घातलं आहे, त्यानंतर कसुरी मेथी घातली आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे. तर मी आज वेगळ्या टाईपमध्ये पुऱ्या बनवणार आहे, म्हणजे वेगळ्या फ्लेवरमध्ये, मस्त टेस्टी होतात. त्यानंतर पीठ मळून घेते थोडं थोडं पाणी घालून. आज ना आमरस पुरी खायची खूप इच्छाच झालेली, तर म्हटलं चला आंबे आहेत तर मग रेसिपी बनवूनच टाकूया, तुमच्यासोबत शेअर पण करते. तर हे बघा, पीठ मळून झालं आहे, तेल वगैरे लावून झालं आहे. आता मी झाकून ठेवते आणि आंब्याचा गर काढायला घेते. हे बघा, झाकून ठेवलं आहे. तर हे बघा, आंबे धुवून घेतले आहेत. आता मी गर काढून घेते. सर्वात पहिला आंबा ना कापून घेते. ह्यामधला गर आहे ना तो असं मी चमच्याने काढून घेते, बाउलमध्ये ठेवते. अशाच प्रकारे मी सर्व आंब्यांचे गर असे काढून घेते. तर हे बघा, सर्व आंब्यांचा गर काढून घेतला आहे. त्यानंतर पिठी साखर घेतली आहे. जर पिठी साखर नसेल तर साखर वाटून घ्यायची, तर मी साखर वाटून घेतली आहे मिक्सरमधून, म्हणजे लवकर वितळते. आणि त्याचसोबत घेतलं आहे दूध.
तुम्हाला जेवढा आमरस पातळ किंवा घट्ट लागत असेल त्याप्रमाणे दूध घालायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी आंब्याचा गर घालून घेते. त्यानंतर पिठी साखर घालते. पिठी साखर पण जेवढं गोड हवं असेल त्याप्रमाणेच घालायची आहे. थोडी साईडला ठेवते. त्यानंतर दूध घालते आणि फिरवून घेते. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. तर हे बघा, फिरवून घेतलं आहे. पुन्हा मी थोडं दूध घालते आणि पुन्हा एकदा फिरवून घेते. तर हे बघा, एकदम परफेक्ट असं झालं आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा. त्यानंतर बाउलमध्ये काढून घेते. वाव, किती मस्त टेस्टी झालं आहे ते बघा, खूपच यम्मी. चमच्याने काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, आमरस तर आपला तयार झाला आहे. आता मी पुऱ्या तयार करायला घेते. मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवते, तोपर्यंत आमरस आपला थंड होईल. आणि मी आता पुऱ्या तयार करायला घेते. तेल मी तापत ठेवलं आहे. आता मी पुऱ्या लाटून घेते. मोठा गोळा घेतला आहे. पिठामध्ये डीप करते आणि लाटून घेते. तर बघा, मोठी अशी पोळी मी लाटून घेतली आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे लाटून घेतली आहे. म्हणजे पुऱ्या आहेत ना त्या फुगतात. आणि वाटी घेतली आहे, वाटीच्या साहाय्याने मी पुऱ्या छापून घेते. तर मी अशा सोप्या पद्धतीने पुऱ्या करते, म्हणजे जास्त वेळ लागत नाही आणि पुऱ्या पण एकाच शेपमध्ये होतात, एकाच साईजमध्ये होतात.
तर हे बघा, तेल बघा तापलं आहे. तर मी पुऱ्या सर्व पुऱ्या तळून घेते. तर बघा पुऱ्या आपल्या मस्त फुगतात आहे. पलटून घ्यायच्या आहेत. गॅस मी मीडियम फ्लेमवरती करते तेल तापल्यावरती. तर हे बघा किती मस्त पुरी फुगली आहे. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या तयार करून घेते, म्हणजे व्हिडिओ मोठा होणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपले मस्त खमंग आणि टेस्टी आमरस पुरी तयार झाली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.